ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर गुरुवारी विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी शुक्रवारी यासंदर्भात रूममधील 42 मिनिटांचा व्हिडीओ आणि फिर्यादीचा मोबाईल, हॉटेल परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी जप्त केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. अटक होऊ नये यासाठी मनोहर सपाटे न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे. या प्रकरणी सोमवारी सुनावणी होणार आहे. दरम्यान पीडितेचा सोमवारी कोर्टासमोर जबाब घेतला जाणार आहे. सपाटेने पीडितेला लॉजवर बोलावून पीडितेच्या विनयभंगाचा प्रकार पीडितेने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केला. या प्रकरणात अटकेची शक्यता निर्माण झाल्याने सपाटे यांनी गुन्ह्यात अटक होऊ नये यासाठी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला आहे. त्याची सुनावणी सोमवारी सत्र न्यायालयासमोर होणार आहे. यात सपाटेंतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट प्रसाद अग्निहोत्री हे काम पाहत आहेत. माजी महापौर मनोहर सपाटेंवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटातून निलंबित करण्यात आले आहे. पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी शुक्रवारी रात्री निलंबित केल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. सपाटेंवरील गुन्ह्याचा अहवाल पक्षाकडे पाठविला होता. पक्षाच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार सपाटेंची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटातून निलंबित केले आहे, असे खरटमल यांनी काढलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे.